नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंकडून भाजपला मिळाला सर्वात मोठा धक्का. नेमकं घडलंय काय याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर खचून न जाता uddhav Thackeray हे निर्धारानं उभे ठाकले असून त्यांनी नव्यानं पक्षबांधणीला सुरुवात केली आहे. तळागाळातील शिवसैनिकांचीही त्यांना साथ मिळताना दिसत आहे. त्यामुळंच अन्य पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्तेही आता ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत आहे. आजही भारतीय जनता पक्ष व त्यांची मातृसंघटना असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील मुंबईतील पदाधिकाऱ्यांनी uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यात भाजपच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग, शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. यावेळी असंख्य शिवसैनिक व हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते. 1992 साली मुंबईत दंगल झाली तेव्हा बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिकांनी आम्हाला वाचवलं होतं. आज त्यांचं कुटुंब संकटात आहे. त्यांच्यासोबत उभं राहणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. भविष्यात आम्ही अनेक उत्तर भारतीयांना शिवसेनेसोबत जोडू, असं या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.